जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
डॉक्टर दिनाच्या दिवशी डॉक्टर दिनानिमित्त आयोजित शिबिरात एका ट्रस्टकडून एका डॉक्टरचा अपमान. दरवर्षी 1 जुलै हा दिवस भारतभर राष्ट्रीय डॉक्टर दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस डॉक्टरांच्या अथक सेवा आणि त्यांच्याद्वारे आरोग्य क्षेत्रात केलेल्या अमूल्य योगदानाचा गौरव करण्यासाठी समर्पित आहे. डॉक्टरांचा व्यवसाय केवळ एक नोकरदार काम नाही, तर तो मानवतेची सेवा करण्याचा एक महान मार्ग आहे. वैद्यकशास्त्र हा एक उदात्त व्यवसाय म्हणून ओळखला जातो आणि डॉक्टरांना समाजात देवाचा दर्जा देण्यात आला आहे. हा दिवस केवळ डॉक्टरांच्या कष्टांचा सन्मान करण्यापुरता मर्यादित नाही, तर आरोग्यसेवा क्षेत्रातील आव्हाने, सुधारणा आणि नव्या संशोधनावर चर्चा करण्यासाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ देखील आहे. मात्र संगमनेरमध्ये एका ट्रस्टकडून एका डॉक्टराचे अपमान करण्यात आले आहे. झाले असे की संगमनेर शहरामध्ये डॉक्टर दिनाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्या शिबिरासाठी शहरातील एक डॉक्टर सहभागी होण्यासाठी आले होते. मात्र त्या डॉक्टरांना सांगण्यात आले की शिबिरासाठी तुमचे नाव नोंदवण्यात आलेले नाही, त्यामुळे तुम्हाला या शिबिरात सहभाग घेता येणार नाही. त्यामुळे त्या डॉक्टरांना शिबिरातून माघारी परतावे लागले. केवळ शिबिरात नाव नोंदवले नसल्यामुळे जर डॉक्टर दिनाच्या दिवशी डॉक्टरांना शिबिरातून माघारी जावे लागत असेल, तर ही मोठी शोकांतिका आहे. डॉक्टर दिनाच्या दिवशी एका डॉक्टरांविषयी झालेला हा प्रकार अतिशय निंदनीय असल्याचे बोलले जात आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.